बांधवांनो, मी विकी पाटील, आपलं खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी मित्रांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार शनिवार 16 नोव्हेंबर 2024चा तुम्हाला मी चाळीसगाव म्हैस बाजार दाखवण्यासाठी आलो आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी जाफर, मुर्रा अशा जातीच्या म्हशी विक्रीसाठी येत असतात. पाहू शकता या ठिकाणी चाळीसगावच्या बाजाराला सुरुवात झालेली मित्रांनो. शनिवारचा बाजार असतो. या ठिकाणी बरेच म्हशी विक्रीसाठी येतात. या ठिकाणी शेतकऱ्यांच्या म्हशी पण असतात, व्यापाऱ्यांच्या म्हशी पण असतात. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी पूर्ण दावण बांधलेली ही व्यापारीची दावण आहे. हे पहा मित्रांनो, या ठिकाणी बरेच शेतकरी पण या ठिकाणी आलेले आहेत. चाळीसगावचा बाजाराचा गेट आहे. या ठिकाणी म्हशींना सुरुवात होते. चांगल्या क्वालिटीच्या म्हशी असतात मित्रांनो. ज्या शेतकरी मित्रांनो या ठिकाणी खरेदीसाठी यायचं असेल तर तुम्हाला खरेदीसाठी येऊ शकता. तुम्ही पाहू शकता क्वालिटी वगैरे एक नंबर आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण म्हशींच्या किमती, या ठिकाणी व्यवहार कसे होतात पूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. तुम्हाला जर या ठिकाणी खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करून तुम्ही खरेदी करण्याचा प्रयत्न करा. या पहा मित्रांनो, या ठिकाणी बरेच म्हशी विक्रीसाठी आलेले आहेत. दादा नमस्कार, किती आणलेले आहेत म्हशी आपण आज?
11.
11 आणलेले आहेत. कुठली खरेदी असते आपल्याला?
गुजरात, धुळा, गुजरात.
गुजरातची खरेदी असते. आपल्याकडे व्यवहार कसे होतात म्हशींचे?
रोखचोक, अर्धे उधार अर्धे उधार.
रोखचोक व्यवहार होतात आणि आपण म्हशींची गॅरंटी काय देतात शेतकऱ्यांना?
काय लावण म्हणून चेक करून दुधाची काही लासला देऊन द्यायची नसले.
बरोबर. कोणकोणते बाजार करता आपण?
मालेगाव, धुळा, चाळीसगाव, वरखेडे, वरखेडे.
मालेगाव, धुळे आणि चाळीसगाव. आपली घरी पण दावा नसते. बरोबर. तर किमती वगैरे सांगा ना म्हशींच्या. हिची 65,000 रुपये सांगायचे आहेत. ही 75. मित्रांनो, 65 75 अशा भावाच्या आहेत आणि ही 65,000. तर मित्रांनो, 65, 70, 75, 80 अशा हजाराच्या भावाच्या या ठिकाणी म्हशी आलेल्या आहेत.
त्या 4.50च्या भावाचे.
हे 4.50च्या भावाच्या आहेत मित्रांनो. क्वालिटी एक नंबर आहे. प्रत्येक शेतकरीला पुरवडेल अशा किमतीच्या म्हशी या ठिकाणी आलेल्या आहेत मित्रांनो. एकच नंबर क्वालिटी मित्रांनो, प्रत्येक शेतकरीला पुरवडेल. जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करून या ठिकाणी खरेदी करू शकतात. म्हशींची क्वालिटी वगैरे पाहू शकता मित्रांनो, एकच नंबर आहे. 65, 70, 75 अशा भावाच्या म्हशी या ठिकाणी आहेत. तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकणार आहेत, पाहू शकता आपण.
4 महिने की, 4 4 महिने की देखो.
4 महिन्याची लागलेली मित्रांनो ही. 4 महिन्याची लागलेली का? कशी दाताला ही? दाताला कशी?
साधा ते साधा
दाताला 6 दात आहेत. किती अंदा ही?
तिसऱ्यांदा तिसरा आता
तिसऱ्या वेताला मित्रांनो. पाहू शकता आपण या ठिकाणी आलेले शेतकरी या ठिकाणी घेण्यासाठी. हे पाय मित्रांनो, या ठिकाणी पण पूर्ण दावण बांधलेली. या 50च्या भावाने मित्रांनो या ठिकाणी. हे पाहू शकता आपण. दुसऱ्या तिसऱ्या जापेला अशा क्वालिटीच्या म्हशीत मित्रांनो, दुधाला पण मित्रांनो 8, 9, 10 लिटर देणाऱ्या अशा म्हशी त्या ठिकाणी आलेल्या आहेत. जर कोणाला या ठिकाणी म्हशी खरेदीसाठी यायचं असेल तर आपण त्यांचं नाव नंबर घेणार आहे व्हिडिओच्या माध्यमातून.
पंप की देखा लहान लहान
हे पाहू शकता आपण या ठिकाणी बरेच म्हशी विक्रीसाठी आलेले आहेत.
50 दिले असते नाही घेणार.
दादा, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
88 88 47 18 18
88 88 47 18 18.
18 18.
तर मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. आपण व्हिडिओच्या माध्यमातून त्यांचा नंबर टाकलेला असतो. ज्या शेतकरी मित्रांना म्हशी खरेदी करायची असेल, बरोबर.
हो, काढ माझी म्हैस काढ. चल, आण रे गाडी.
हे पहा मित्रांनो, या ठिकाणी बरेच म्हशी आहेत. हे 4 महिन्याची, 4 महिन्याची का?
नाही वगैरे जागर 4 महिने. हा नवी वगैरे साधा तोंडात आहे फक्त.
6 दात आहे का? काय ऑफर आहे म्हशीची?
हे बघ, साधा ते तोंडात.
दाखव बरं.
ए झटके नाही मारीत मी, प्रेम प्रेमानं असेल.
ऑफर काय दादा याची?
ऑफर फक्त 60,000 रुपये, 55,000 रुपये आले का
सांगायला 55.5 पर्यंत द्यायची. किती आणलेले आहेत आपण आज?
द्यायची. एकच आणले.
एकच आणलेली का?
भावनगरची म्हैस भाऊ.
भावनगर गुजरातची खरेदी का?
हा, गुजरातची.
एक नंबर आहे मित्रांनो, पाहू शकता आपण या ठिकाणी.
खाली टाकड म्हैस.
क्वालिटी चांगली मित्रांनो. जर तुम्हाला
4ला 4 दिवस बी कमी निघले तर सोडून द्यायची म्हैस.
बाजारात मागणी झाली का? कितीपर्यंत मागणी झालेली हिची?
50-52, 50-52.
50 किंवा 52ला. मग फायनल किंमत माहिती वाली 55ला देऊन टाकायची.
55ला दे.
भावनगर गुजरातची खरेदी.
वगार एकदम दुसऱ्या जापेची वगार.
एक नंबर आहे मित्रांनो. दुसरे जाप्याची मित्रांनो क्वालिटी पाहू शकता आपण या ठिकाणी. जर तुम्हाला या ठिकाणी खरेदीसाठी यायचं असेल तर आपण नाव नंबर घेतो. दादा, आपलं नाव आणि नंबर सांगा बरं.
आपलं नाव नंबर अजय गवळी, 9975597850, चाळीसगाव.
मोबाईल नंबर? कुठले आपण? चाळीसगावचे आपण.
हा.
व्यापारी ना आपण?
हा, युट्यूब मार्गे जर आले तर 50,000 रुपयाची.
कोणकोणते बाजार करता आपण? 50ला फायनल देणारे, 5,000 रुपये कमी होणार आहेत म्हशीच्या मागे.
हा, गरीब दावा.
आपली घरी पण दावा नसते. शेतकरी कधी पण आलं तरी आपल्याला त्या ठिकाणी म्हशी वगैरे भेटणार आहेत. तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी बरेच म्हशी विक्रीसाठी आलेले आहेत. जर तुम्हाला या ठिकाणी खरेदीसाठी यायचं असेल तर तुम्ही येऊ शकता. चांगल्या क्वालिटीच्या म्हशी मित्रांनो, प्रत्येक शेतकरीला पुरवडेल अशा किमतीच्या म्हशी आहेत. या ठिकाणी मित्रांनो गायींचा, म्हशींचा आणि बैलांचा बाजार होतो. बाकी शेळींचा पण बाजार असतो. हे पहा, या ठिकाणी पण म्हशी विक्रीसाठी उपलब्ध आहेत. इकडे पण म्हशी आहेत,
तुम्हारा आर्या लगाने तो कल मेरे को आ रहा.
इकडे पण आहे मित्रांनो. जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर तुम्ही येऊ शकता मित्रांनो. या ठिकाणी गायींचा आणि म्हशींचा बाजार भरतो. इकडे पण पाहू शकता या ठिकाणी व्यवहार चालू आहे. हे पहा मित्रांनो, बाकी इकडे पण बाजार भरलेला आहे. बाकी तिकडे पण असतात म्हशी, बाकी इकडे पण आहेत. बरेच म्हशी या ठिकाणी आलेले आहेत. तर मित्रांनो आता गायींचा म्हशींचा बाजार चांगला भरणार आहे. बैलांचा बाजार जरा शांत होऊन जाईल आता. हे पहा या ठिकाणी पण क्वालिटीच्या म्हशी आहेत. एक नंबर क्वालिटी. दादा नमस्कार, किती आणलेले आहेत आपण आज?
नमस्कार नमस्कार. दोन आणलेले आहे.
दोन आणलेले आहेत.
हा.
व्यापारी का आपण?
नाही, शेतकरी.
शेतकरी आपण. तिकडे काय जरा म्हशी क्वालिटी पहा मित्रांनो, क्वालिटी चांगली आहे. एक नंबर क्वालिटी पाहू शकता आपण या ठिकाणी. दोन म्हशी त्यांनी विक्रीसाठी आणलेले आहेत मित्रांनो. शेतकरी ते त्यांच्या व्हिडिओच्या माध्यमातून आज किंमत वगैरे सांगणार आहे. तरीची किंमत काय लावली आपण?
हिची तिची 90, तिची 90.
दोघांची 90-90 हजार रुपये किंमत आहे.
हा, ही दुसऱ्या नाही, ही तिसऱ्या नाही.
किती वेळ आलाय ते दोघी? ही दुसऱ्याला, ही तिसऱ्याला आहे मित्रांनो. ही 90-90 हजार रुपये किंमत आहे दोघांची. क्वालिटी चांगली, तुम्ही पाहू शकता म्हशींची. एक नंबर क्वालिटी पाहू शकता आपण. काय मिनिमम दुधाला कशी असेल दोघी?
ही सात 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 देते, ही सात सात देते.
ही 7, ही 14 आहे, 7 7 दोघं आणि ही 7 7.
सात सात.
ही ते तिसऱ्याला काही, ही दुसऱ्याला नाही, ही तिसऱ्याला आहे.
हा, ही दुसऱ्या नाही, तिसऱ्या नाही.
दाताला कशी असेल दोघी?
दाताला करदात आहे, करदात.
दाताला हे करतात ते दुधाला पण चांगले आहेत मित्रांनो.
हा,
पाहू शकता या ठिकाणी मोठ्या मापाची म्हशी. कुठली खरेदी?
ही धुळा मार्केटची खरेदी.
धुळे मार्केटची खरेदी का? बरोबर. तर आपलं नाव आणि नंबर सांगा बरं.
9158320490.
बरोबर,
सचिन प्रकाश निकम, राहणार वाकडी, तालुका सोयगाव.
सोयगाव. तर मित्रांनो आपल्याला मोबाईल नंबर सांगितलाय, म्हशींच्या किमती पण सांगितल्या, दुधाची गॅरंटी कशी ते बी सांगितलं आपल्याला. तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करून खरेदी करण्याचा प्रयत्न करा. या ठिकाणी बरेच शेतकरी व्यापारी आलेले आहेत मित्रांनो, पाहू शकता आपण.
चांगल्या क्वालिटीच्या म्हशी आहेत. इकडे पण गाडीमधून आता उतरत आहेत. व्यापारींच्या पण म्हशी आहेत मित्रांनो या ठिकाणी, शेतकऱ्यांच्या म्हशी आहेत, पाहू शकता आपण. क्वालिटीच्या म्हशी आहेत मित्रांनो. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. या ठिकाणी जाफराबादी जातीच्या मोठमोठ्या मापाच्या म्हशी आहेत, पाहू शकता आपण या ठिकाणी. जर तुम्हाला या ठिकाणी खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करून तुम्ही खरेदी करू शकता. संपूर्ण खरेदी मित्रांनो बाकीची गुजरातची पण असते या ठिकाणी, पाहू शकता आपण या ठिकाणी. एकच नंबर क्वालिटीच्या म्हशी आहेत. बाजार हा शनिवारचा असतो मित्रांनो आणि संपूर्ण खरेदी बाकीची गुजरातची पण असते या ठिकाणी, पाहू शकता. बाजार कसा भरलेला आहे, एकच नंबर आहे मित्रांनो क्वालिटीवर. या बाबा इकडे या. दादा नमस्कार, किती आणलेले आहेत आपण आज?
नमस्कार नमस्कार. एक म्हैस आणली दादा.
एकच म्हैस आणलेली. शेतकरी का आपण?
हो.
कुठे म्हैस आपली? ही का एक नंबरची?
ती ती ती
ही का? काय ऑफर हिची वाली?
ती एक 1.5 लाख रुपये.
सांगायला 1.5 लाख रुपये. बाजारामध्ये कितीला मागणी झाली हिची?
ती 90ला मग.
90 पर्यंत मागणी गेली का? दाताला कशी बरं ही?
आता नवी
दाताला ही नवी. किती यंदा ही?
तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्या वेताला असेल ही. मित्रांनो दाताला नवी, तिसऱ्या वेताला क्वालिटी वगैरे पाहू शकता. तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर आपण कॉन्टॅक्ट नंबर.
8-8 लिटर दूध दिलंय म्हशी.
दोघा टाइमला 8-8 16 लिटर दूध आहे का? दादा नाव आणि नंबर सांगा बरं आपल्याला.
नंबर.
रवींद्र सानप.
हा, मोबाईल नंबर.
9309866620.
मित्रांनो आपल्याला मोबाईल नंबर दिलेला आहे, तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा. दोघा टाइमला काय सांगितलं दुधाला?
16 लिटर दूध आहे.
16 लिटर आहे दुधाला. चांगले मित्रांनो, मोठ्या मापाची म्हशी तुम्हाला मागून दाखवतो मी. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तुम्ही कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. हे पाहू शकता या ठिकाणी म्हशीची क्वालिटी एक नंबर आहे, पाहू शकता आपण. जर तुम्हाला खरेदी करायची मित्रांनो कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. या ठिकाणी बरेच म्हशी विक्रीसाठी आलेले आहेत. संपूर्ण म्हशींच्या आपण किमतीवर सांगितलेत, आपल्याला जेवढे शक्य तेवढे आपण किमतीवर सांगितलेत, पाहू शकता आपण या ठिकाणी. तर मित्रांनो आपल्या चॅनलला म्हशींचा बाजार नव्हता चाळीसगावचा, पण तुम्हाला मी दाखवला आहे. तुम्ही शेअर करा, जास्तीत जास्त कमेंट करा. मित्रांनो हा व्हिडिओ जर चांगला चालला तर तुम्हाला मी पुढचा बाजार पण शनिवारचा बाजार दाखवणार आहे मी.